नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे एकशे पंच्याऐंशी वाहनांमधून एक हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक दाखल झालेली होती. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सरासरी एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच A P M C Navi Mumbai येथे आज नवीन व्ही आय पी गोळा साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. नवीन गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज A P M C Navi Mumbai येथे मिळालेला आहे. जुन्या कांद्यामध्ये जुना व्ही आय पी गोळा साईज कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. एक नंबर क्वालिटीच्या जुन्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि पांढऱ्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.